आता आम्ही निघालेलो आहे ताईच्या घरी थोडस फिरायला. आणि भार्गवचे पप्पा आणि भार्गव आणि देवांश आजी बसली जाऊन. आता ते दोघांचं आवरलंय, ते तिकडे गेले. आता भार्गव यांचं आवरलं, प्लस निघायचं आम्हाला. तर हे बघा मम्मी आणि भार्गव आणि देवांश आणि दोन इकडं आमचे मिस्टर. चला दे फेकून, ते इथंच फेकून दे, वावराकडे फेकून.
इथं टाका, जाऊ दे, राहू दे.
आता आलो आहे आम्ही दाजींच्या घरी. बरं आहे का मग?
एकटे एकटे गेले देवाला.
हा.
अरे भाई,
कोण कोण कोण?
आपण त्याच्या बड्डेला आलो होतो मागच्या.
हा मागच्या वाटेला आलं
दे बा याच्या बड्डेला होतो मागच्या.
अजून पंधरा वीस दिवस, वीस तारखेला.
हा हा. तर आता आम्ही निघालोय पाचवीरा. काय बा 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 चालले.
बाय.
आणि
इकडे इकडे. हो सर.
आमच्या सरने बा कोणती पॅन्ट घातली? यश दादाची चड्डू घातली का रे?
हा.
चला. आणि इथे कुत्र येत सारखं चाललंय त्याच. झॉम्बी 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 का काय रे? हा
उज्जा उज्जा मेले मेरे को मम्मी उज्जा
ते नाही उठणार तो.
कमून
हा झोपला आता,
हिंदी बात करताय क्या?
नहीं
सो गया हो. हा हिंदी बोलत होतो देवांश.
और सोना गया.
ए देवांश, तू कब आएगा?
जा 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 जा
देवांश, तू कब आएगा फिर से?
फिर से कब आने वाला है?
आ जा यार,
ए भूते बाबा कुठे वाटा?
आजा यार.
त्या कुत्र्याला बोलव.
चप्पल घालतोय.
ते छोटे ब्लँकेट,
कसं वाटलं मग लाडका भाऊ आल्याची फिलिंग?
ते छोटं ब्लँकेट होतं ना, त्याला ते मी
<laughs>
चलो.
म्हणलं गावाला ते आले.
हॅलो हॅलो, शेतामध्ये शेतावर मेला शेतावर मेला
Veera bye bye, Veera bye bye,
देवांशचं लक्ष पाहिजे कुठं.
Veera bye bye.
आता झोंबे झालं, भुत्या बाबा झाला. चला आता निघालो आम्ही ताईच्या घरून. आता निघायचंय आम्हाला. माझा एक मोबाईल कुठे आहे काय माहित, बघावं लागेल. कोणी घेतलाय? कोणी घेतला? हा ओ तुम्ही घेतलाय माझा मोबाईल?
चलो.
गप घे.
दादा या जा, मार दूंगा पत्थर.
पत्थर मारूंगा.
पत्थर मारेगा.
गया हो गया.
Bye bye.
Bye.
अरे बाप, आय
देवांश बाय. ते आम्ही कधी काय म्हणते पाहिजे ना.
मारता हूँ पत्थर.
नको नको नको, पत्थर नको मारू. खिडकीला मारशील, खिडकीला मारशील.
मारो मारो क्या?
नको, शिगंधा आहे तो पत्थर. चल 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 चल.
आय आय जा.
हट हट,
जाऊ दे, ते चाललं. चल, आपल्याला जायचं.
आय
ते जाणारच नाही बाई.
नाही जाणार, चल.
चल, ए, चल, गाडी जाईल.
बाय बाय.
चल गाडी जाईल.
बाय बाय, टाटा.
चल चल, आपली गाडी काका घेऊन जातील. चल. ए बाय
देवांश बाय कर ना आणू दे तिला.
चढला परत.
चला निघाले मॅडम रात्रीच्या.
हा ना, खरं म्हणजे मुक्कामी थांबला असतो, पण मग उद्या आवरायचं पडले सगळं, आवरून घ्यावं म्हणलं मग निघा.
हम्म थांब म्हणले होते पण काय तुम्ही काय
चलो अभी हम चलते.
हा आमच्या बायको बोल.
आले होते
कुठं कुठं ए, चालू कर तिकडं तिकडं.
बंद झाला म्हणतोय.
आपल्या अंगणात.
हा हा.
तिथं कुठले आले होते?
नाच वीरा नाच, डान्स करा.
नाच.
बघ ना आशू, मोकार जबरदस्त पेटलो होतं. हे काय आहे समोर इकडे दिसलं का बघ, दिसलं खाली फेकू तारा.
ती बघा ती खेळतीये.
अक्षाचाच ऊस पेटला काय काय ना हो. तिच्या मा याचा.
फोन करून विचारा ना कोणाला तरी, कोण कोण आवाज इथपर्यंत येतोय.
हे काय आता चिलगला परत जादा, कारण फायर फायटर बंद झाली ना.
हम्म.
बाई एवढा फटका न ऊस वाजू राहिला फटफट.
चालताय चालताय चालताय.
खरंच हो.
तर इकडं ऊस पेटला होता म्हणून आम्ही टेरेसवर आलो होतो बघायला. ऊन पण भरपूर झालं इकडं. आणि वीरा बघा कशी लगेच खाली निघाली, तिच्या पप्पा निघाले तर.
दरवाजा लावून घ्या.
हा
मग पोरं आली अशी.
हा
दरवाजा उघडला आली. वारा चालू होतं ना. खाली काही नाही, हॉल मध्ये काही नाही. हम्म.
सगळे सगळे पटकन निघाली होती वर.
तुमचं पाय.
तर आता आम्ही चाललेलो आहे इथं पाय पडायला म्हसोबाच्या, आमच्या घरा घरचा म्हसोबा. तर सगळ्यांचं आवरलंय, अजून आम्हाला गावात पण जायचंय, अं, काही खरेदी पण करायची देवांचा ड्रेस, ते पण त्याला पण टाइम भेटला नाही अजून. आता बाकीचं आवरलंय, आधी देवाला जाऊन येतो आम्ही आणि मग गावातल्या देवीला जाऊ, सटूबाईला. मग सटूबाईला जाऊन आलो पण गावात. चला, उशीर खूप उशीर पण खूप झालाय आम्हाला. चला, वातावरण भारी झालंय आज.
ऐ, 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 हात धर.
कमून होतंय काय माहित असं.
आता जळत होत, जळतच होत, म्हणजे जळत होत.
ऊसाची लागवड.
वर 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 घाल, चप्पल सोडू नको.
ये कसे पाया पडायला त्यांना दरवेळेस आपल्याला जाताना पडावंच लागतं.
तिथं गाडी कशी नेणार शेतात?
सवयीचा परिणाम येतो एवढ्या एवढ्या जागेत गाडी.
ए भार्गव, तिकडे.
निघालो आता आम्ही गावामध्ये.
आजी, हे डब्बा कोणाचा आहे?
ते जय बाप्पाचा प्रसाद आहे.
कसं?
हम्म.
आणि हे कोण करतो डबा?
ते जे जे बाप्पालाच तिथं ठेवायचे. इकडे पाय.
तो प्रसाद असतो रे तो.
हाय फ्रेंड्स पण ना.
आणि माझं
मग हॅलो फ्रेंड्स, आजी आणि मी चाललो.
आजी आणि मी चाललो आणि माझं दुकान बघा.
त्याचं दुकान बघा, त्यांनी दुकान बी टाकलंय एडिंगचं, गाड्या धुवायचं है ना.
बघा त्याचं दुकान ते तिथं
दुकान तर राखा.
बंद करून ठेवलं ना दुकान आता.
दाखवलं ना.
हा हा
ते रिमोटवरच असतं त्याचं दुकान.
दुकान बंद केलं.
आ कोणतं?
रिमोट दाबलं का नाही? रिमोट दुकान बंद करायचं.
दुकान बंद कर ना.
रिमोटवर आहे आमचं सगळं काम.
उतरू
नाही का लय झोप येते फुल
आवाज गाडी.
टेम्पो.
मी तर कारखाना.
तिच्याकडे आमच्या देवांशच.
चला दुकान बंद करा, चला. केलंय का? त्यांना सांगा गाडी लाईन लावून ठेवा.
चला.
हुशार, लय हुशार आहे.
घालून
घालून पटकन पॅन्ट
तुला नेमकं गाडी त्याची कुठे स्वतः
घालून खालूनच घाल.
सारखं तरी केलं पाहिजे का हो?
पप्पा
बदल केला पाहिजे, बदल जरुरी आहे.
हा बदल प्रस्थापितांना
लगेच इथे उड्डण पूल बिड्डन पूलची काहीतरी रिक्वायरमेंट झाली पाहिजे खालून.
हा ना.
हलवलं पाहिजे प्रस्थापित.
मग डायरेक्ट समजा कोपरगाव रोड आहे ना, डायरेक्ट वरून
हा नाही किती जटे.
आणि आज जसं आपण लहान आहे का कसं असं असंच रोड आहे, पण
लोकलचे खालून.
हा
काही बदल नाही झाला.
हम्म.
बदलच नाही.
जसं देवांश एवढा असेल तेव्हापासून तसंच.
हा,
देवांश नाही, तुम्ही शाळेत जाते तेव्हापासून कसं आहे.
लहानपणापासून शाळेत पाय पाय यायचो, इथं स्टँड
पप्पा
हो
पाय पाय यायचो, तसं तसंच आहे.
माझा कारखाना मी चालू केला.
थोडाफार बदल नाही झाला अजून.
बटन दाबलं.
येस.
येस देवांश, आता आपण कुठे चाललो?
मंदिराला.
मंदिराला चाललो. ते काय रे समोर टाकी कसली?
हा याची मोलासेस अल्कोहोल थोडक्यात.
थोडक्यात वाटले का माझी टाकी साखराची आहे
साखरेची टाकी हो,
हम्म.
माझी.
साखरेचा कारखाना आहे
आमच्या पप्पा इथे यायचे.
आणि तो बघा साखरेचा कारखाना, त्याच्यातून धूळ निघतोय.
हो ना.
हा, देवांचा कारखाना आहे बर का.
वीरा किती हुशार आहे ना, रडली नाही काय
माझा किती सारखा
नाही नाही, लय हुशार.
नाही. नाही ते एखाद्या झोपातून असं उठलं असतं लगेच रडलं.
हा लगेच किरकिर केली असती.
मस्त बसलं बघत ती. कुठं चाललं कुठं चाललं.
हुशार आहे अगं.
तसलं बघा,
म्हणले असं झोपूनच राहते बघू.
ते बघा ते धुळ्या पट्टीवाला तो माझा आहे.
तुझाच कारखाना आहे हा, ते पण तुझाच कारखाना आहे.
हा सगळे माझे जमलाले,
हा जमलेले कारखाने सगळे याचेच आहे. आणि हा तू जोडले?
मी जोडले ते. हा ते बघा,
अरे बापरे. हा हा दिसलं दिसलं.
हे बघा इकडे त्याच का
ते बघा मी जोडले.
हम्म.
नाही.
नाही लेकराला लय कारखान्याची आवड
आणि ते मी चालू नाही केला
नाही
त्याच्या त्याच्या
तिकडचं.
तो.
त्याच्या त्याच्यात लिहिलेलंच आहे ना की काहीतरी
आ
हा
सायंटिस्ट नाही रिसर्च असं याच्यात जाणार.
अरे तो कारखाना मी चालू कशाला नाही केला?
हा का बरं?
का बरं म्हणजे मला नाश्ता करायचा होता
नाश्ता करायचा होता.
नाश्ता करायचा होता त्याला.
हा हा
म्हणून नाही आलो इकडं.
हा हा
पाणी कुठे?
हम्म
पाणी पाणी तहान लागली आहे.
हा तहान लागली आहे.
चल मग बाबाच्या दुकानमध्ये बॉटल घेऊ.
आपण बाबांच्या
बाबाच्या दुकानमध्ये
ते बघ, मी ते
दुकानमधून बॉटल
बॉटल घेऊ.
चालू केलं, ते असं धूळ निघतोय ना,
हा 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 मला ना नारळ घ्यावा लागन दोन. नाडा पुढे घेते शेजारच्या बाईकडून.
असं
आणि दही घ्यावं लागलं.
आणि दही अंडे.
असं निघतो.
भात घेतलाय ना शिजून?
हम्म
हा सगळं घेतलं निवद बिवद.
मग देवांश
पप्पा, ते गाणं लावा ना.
हम्म.
कांकरीचे दोन दोन नारळ आणावं लागन.
अरे शियाला आले आले.
आले शी आलेले ॲनिमलचं गाणं आवडतं त्याला ते.
आणि शिवायला आता उतरायचं ना आपलं दुकान आलं ना.
कोणत्या?
दुकानमधून तर तुम्ही बाटली बिटली घ्या.
ऐक बंद.
दुकान तसं साहेब घरी राहिले.
घरी गेले असते दात.
E E E E E E.
हे काय वीरा किती छान दिसते आमची झोपेतून उठल्यावर रे बच्चू.
जास्त नाही होतं बाबा तुला.
लावतो तुला.
आलो आता आम्ही इथं दर्शन करायला.
काय काय
बाप्पा कर बाप्पा.
जय जय कर, डोकं टेक,
काय काय काय
डोकं टेकून कर. हम्म
हुशार आहे ग.
काय काय काय
माझ्या नको हात लावू, शॉक बसेल.
काय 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 काय
इकडे पाया पडाले. इकडं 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 इथं
शिवाजी
कुश माझ्या आहे. बाप्पा कर, देऊ बाप्पा कर.
तुला करायचं देव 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 बाप्पा.
आता नाही. आले.
इकडं पाय ना कोण आहे. हे काय सापडलं मला मधीच? कवडी
त्याच्यातलीच असेल.
त्याच्यातली असन.
पिस्ता पिस्ता असतो तो सगळं.
त्याच्यातलंच राहत ते.
कवडी
पाणी सांगा ना बघलं.
हा ठेव.
त्याला माग घ्या.
नाही कवडी सापडेल वाटतं इथं.
हो, तो डबा सांडीन, त्याला माग घ्या.
हा या इथं पडेल.
हो त्याला मागे अरे डबा सांग.
बाहेर गावला, बाहेर गावला
सापडलं होतं हे.
कवडी सापडली,
घे मग चांगले घेऊन जा.
चांगलं आहे राव.
सापडली का होती त्याच्यात?
सापडली मला. जरा जाऊ दे, चांगलं असतं सापडलं.
त्याच्यात नाही.
Indonesia, metode, Indonesia, metode.
अगरबत्ती पुढे आणणार ना.
जरा काय रे?
भात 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 ठेव.
मग भात टाकायचं का?
भात थोडं थोडं ठेवून तो नैवेद्यावर आणि बाकीचं आहे ना तिकडे शिकायचं. कशा अगरबत्ती?
मम्मा काय करतो रे? मम्मा काय करतो? जय जय बाप्पा करतो मम्मा.
लोकांच्या पायाखाली आहे.
हा
इकडं इकडं कोपऱ्यात जा.
अरे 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 अय्यो
मंदिराच्या मागं.
बसलाय का रे?
घ्या हो त्याला.
कसं वाटलं जुन्या घरी येऊन तुम्हाला?
हो हं? शिवांश आहे
काहीच बदल नाही.
हा, काहीच बदल नाही असं वाटतं इथं
ना
हाय तिथं गोष्टी तिथं हाय तिथंच आहे.
राहतच.
सगळं मग.
म्हणजे ठोक ठोक गोष्टी तिथं तिथंच आहे. पलंग आहे हे.
हा, ये यायच्या लायकीच नाही. उलट त्यांचंच इकडं आणून ठेवलं.
म्हणजे असं वाटतच नाही घरात राहत नाही कोणी असं.
उलट पुढली रूम पॅक झाली आणि ते हा तिथं ते शोकेस लागलं तिथं कपाट शोकेस.
मम्मा, ते पॅकेट कुठं आहे?
हम्म. कसला?
ऐकीन तर.
आता ते गाडीतच ठेवलं ना.
कमीत कमीत गावात आलं टेकायला तर देऊ का तुला?
ते शिवदादाचे. तुला खेळायचंय का?
द्या त्याला काढून खेळायला.
हा हा गोल्या, ए इकडे भार्गव.
गेट लावून.
गेटच गेला ना.
कुठं ना दुमदुम आल्यास पाली तर लय भीव वाटत.
मम्मीच्या लग्नाची पेटी दाखवा ना.
ही काय तिचीच आहे ना.
भाऊ साहेब मामाने तिला गिफ्ट केलेली ती पेटी लग्नामध्ये.
तेव्हा ही पेटी आहे.
काय?
लग्नात गिफ्ट करेल भाऊसाहेब मामाने.
लग्नाची पहिले नाही का असे कपडे घालून द्यायचे, बास्केट बिस्केट नाही घ्यायचे.
यांच्या लग्नाची पेटी आहे. काय नाही राजू चाचा आहे ते.
ओळखतो ना ते. चिडवलं त्यांनी.
पॅन्ट पण चांगली आहे ग.
हा, हे घेतले आता ड्रेस ना.
बबडू, याचं बिल करायचंय का? हे घेतलंय तू?
हा हा एक
याच्यापेक्षा तो दुसरा चांगला वाटत होता का?
हे कशाला घेतलं तू?
आपल्या घरी
ब्लॅक.
आणि हा एक घेतला ना.
का?
हम्म.
तर फायनली ना बऱ्याच दुकानात फिरून ना आता इथं ड्रेस भेटले यांना.
नाही आणि भारी आहे.
देवांशच्या साईजचे.
ए मटेरियल भारी आहे ते काही असू दे.
हा, छान आहे मटेरियल.
ते पॅन्ट सॉफ्ट आहे ना हो, अशा ढिल्ले. आणि हे पण एकदम मस्त आहे शर्ट.
हम्म, छान आहे. दोन तीन दुकानं फिरून
आवडले का?
अरे भारी.
छान आहे कपडा पण
उलट त्याला किती किती का
वेळ गेला पण कपडे भेटले जाऊ दे.
आणि त्याला पण एकदम मस्त आहे.
ब्रँड असेल.
नाही, मला यांची इथले आवडले बाई कपडे, म्हणजे दाखवले पण चांगले.
हम्म. ती सगळा तो तो वरती.